Ready, start. गेल्या दोन तीन दिवसांमध्ये नियोजनावर आपण अनेक चर्चा ऐकल्या, परंतु नियोजन हा विषयच इतका नित्य नवा आहे की त्याच्यासंबंधीची चर्चा कधी कंटाळवाणी वाटत नाही. आकाशाकडे माणसाने पाहिल्यानंतर ज्याच्या त्याच्या नजरेप्रमाणे त्याला ते दिसते. जसे आकाश विशाल आहे तसाच नियोजनाचा हा प्रश्नही विशाल आहे. असंख्य दृष्टिकोन आणि असंख्य प्रश्न यातून असंख्य माणसांच्या जीवनास पूर्णतया स्पर्श करणारा हा विषय असल्यामुळे त्यासंबंधी कधी कंटाळा येत नाही. पण नियोजनाचा निश्चित अर्थ आपण आपल्या मनाशी समजावून घेतला पाहिजे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर जी काही परिस्थिती महाराष्ट्रात आहे तिच्या पार्श्वभूमीवर आणि देशातील नियोजनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या जनतेचे नियोजनाच्या बाबतीत आजचे कर्तव्य काय आहे हे आपण पाहिले पाहिजे. परिच्छेद. मी तपशिलाच्या प्रश्नात फारसा जाऊ इच्छित नाही. या प्रश्नाची शास्त्रीय चर्चा करण्यापेक्षा त्याच्या पाठीमागे जी दोन मूलभूत अशी तत्त्वे आहेत त्यांचा आपण विचार केला पाहिजे. मी अगदी सामान्य माणसाच्या दृष्टीने नियोजनाकडे पाहण्याचा प्रयत्न करीत असतो. आमच्या देशामध्ये जी काही साधने आहेत त्या साधनांचा जास्तीत जास्त विकास करून आमच्या जीवनाला समृद्ध बनविण्याचा नियोजन हा एक प्रयत्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या प्रयत्नामधून निर्माण होणारी जी संपत्ती आहे, जी शक्ती आहे, जे सामर्थ्य आहे त्याचा फायदा सर्वसामान्य माणसास मिळेल याचीही काळजी नियोजनामध्ये घेतली पाहिजे. नियोजनाच्या बाबतीतला हाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. परिच्छेद. नियोजनाच्या दृष्टीने महाराष्ट्राजवळ कोणती साधने आहेत? जमीन, पाणी, जमिनीखालचे खनिज पदार्थ जे काही असतील ते आणि मनुष्यशक्ती. मला पहिल्याप्रथम एक गोष्ट सांगावयाची आहे आणि ती ही की आमची जी साधने आहेत त्या साधनांचा जास्तीत जास्त प्रमाणात वापर करणे हाच आपल्या दृष्टीने खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु नियोजनाच्या संदर्भात आपले मनुष्यबळ व आपली शेती हीच आज आपली मुख्य साधने असल्यामुळे त्यांच्या प्रश्नासंबंधीच मुख्यतः मी आज बोलणार आहे. आमचे मनुष्यबळ कसे आहे, आमची पाण्याची साधने काय आहेत, आमची जमिनीची साधने काय आहेत हे आपण प्रथम पाहिले पाहिजे. आतापर्यंत आपण महाराष्ट्राचे जे चित्र पाहिले ते जुन्या इतिहासातल्या सिंहगडावरच्या, प्रतापगडावरच्या आणि शिवनेरीवरच्या महाराष्ट्राचे. पण आताच्या महाराष्ट्राचे जे चित्र आहे ते आपण जरा पाहू. ते चित्र अगदी वेगळे आहे. आताचा हा महाराष्ट्र खेड्यापाड्यात पसरलेला आहे. जमीन जुमल्यात वसतो आहे. जोंधळा, शाळू, कापूस, ऊस ही पिके तो पिकवितो आहे आणि त्याला मिळणारे पाणीही पहा. हे चित्र पाहिल्यानंतर बुद्धीला थोडीशी का होईना एक प्रकारची जागृती येईल. आपल्याजवळ काहीतरी अपरंपार आहे असे समजू नका. जे आहे ते मर्यादित आहे. पाणी मर्यादित आहे. जमिनीची शक्ती मर्यादित आहे. या मर्यादित शक्तीचाही उपयोग केलेला नाही अशी ही परिस्थिती आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आपणाला पाच, दहा, पंधरा वर्ष प्रयत्न करावयाचा आहे.